सांगली जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 11/7/2024 रोजी रात्री कोबिंग व ऑल आउट ऑपरेशनचे केले आयोजन. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशान्वये सांगली जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील सर्व पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 11/7/2024 रोजी रात्र 11 वाजण्या ते दिनांक 12/7/2024 रात्री 3 वाजण्याच्या दरम्यान नाकाबंदी, कोबिंग व ऑल आउट ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. सदर ऑल आउट ऑपरेशन दरम्यान आर्म ॲक्ट पाहिजे व फरारी आरोपी, अजामीनपात्र वॉरंट, तडीपार आरोपीवर कारवाई, रेकॉर्डवरील गुन्हेगार तपासणी करण्यात आले. सदर ऑल आउट ऑपरेशनमध्ये सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी, सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी तसेच पोलीस अधीक्षक कार्यालयातील सर्व शाखाचे अधिकारी, अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून कारवाई करण्यात आली. सदर नाकाबंदी, कोबिंग व ऑल आउट ऑपरेशन करिता 42 पोलीस अधिकारी, 219 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली होती. सदर नाकाबंदी, कोबिंग व ऑल आउट ऑपरेशनमध्ये 8 पाहिजे आरोपी, 8 फरारी आरोपी, 44 अजामीनपात्र वॉरंटमधील आरोपी, 4 अवैध धंद्यांवर कारवाई करण्यात आली असून 86 रेकॉर्डवरील आरोपी चेक केले आहेत. 2 तडीपार इसमांवर मपो महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल 142 प्रमाणे कारवाई करण्यात आली. ऑल आउटमध्ये आयोजित केलेल्या नाकाबंदी दरम्यान मोटार वाहन कायद्यामध्ये 151 कारवाई करण्यात आली असून त्यात संबंधित वाहनावर 1,39,550 रुपये दंड करण्यात आला आहे.